हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी vishakha तुमचे V three R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे दहा सप्टेंबर, मंगळवार. मी सासरी होते एवढे दिवस आणि आज घरी आले, कारण नॅचरल म्हणजे नैसर्गिक जे स्त्रियांना त्रास होतो तो झाला मला सकाळी आणि त्याच्यामुळे मग मला यावं लागलं. आणि त्या त्यामुळे कसं देवांचं असल्यामुळे मला तिथं थांबता नाही आलं. खूप वाईट वाटत होतं जेव्हा निघत होते तेव्हा, कारण नेहमी गौर वगैरे ना मी चालवून नेते, पण ह्यावेळेस मला नाही नेता येणार. आणि हे बारा वर्षात पहिल्यांदा असं काहीतरी घडलं की मला अचानक घरी यावं लागलं. पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कदाचित ह्या वर्षी गौर करिश्माने आणावी असं गौरीच्याही मनात असेल. आणि आम्ही दोघी दोघी मिळूनच आणतो, म्हणजे कधी ती आणते कधी मी आणते. पण सगळी तयारी सगळ्या गोष्टी कालपासून आमचं खूप चालू होतं, कारण मी काल व्लॉग शूट नाही केला. परवाच्या दिवशीचा व्लॉग म्हणजे जेव्हा आम्ही मामांकडे गेलेलो तो व्लॉग यायचा होता, त्याच्यामुळे मग क्या काल आम्ही गॅप घेतला, कारण सगळी तयारी बाकीचं सगळं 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 होत होतं काल. तर म्हटलं ठीक आहे जाऊ दे, काल जरा गॅप घेते म्हणून, त्याच्यामुळे मग काल शूटच नाही केलं. तर आज सकाळी डिसाईड केलं की सगळं सगळं प्रॉपर तुम्हाला दाखवेन, आमची तयारी वगैरे सगळं. विचार पण केलेला की उद्या काय घालेन, गौर आणताना कसं आणेन, कारण पाच साडेपाच वाजता गौर येईल आज. खूप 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 निघताना तर इतकं वाईट वाटत होतं ना मला, कारण सगळ्या पायऱ्या वगैरे झाडायच्या होत्या, पुसून घ्यायचं होतं. आज तीन वाजता आम्हाला पाय वगैरे सगळं सगळं उठवायचं होतं आणि ते सगळं ती सगळी जबाबदारी माझ्याकडे असते, कारण करिश्माला कसं बाकीचं पण आहे, लहान बाळ आहे आणि ह्या गोष्टींची मला आवड आहे, त्याच्यामुळे ते सगळं माझ्यावर असतं. पण काही काही वेळेस आपलं काही चालत नाही, ते सगळं देवाच्या हातात असतं. तसंच काहीसं झालं आणि मला पिरियड्स वगैरे आले आणि त्याच्यामुळे निघावं लागलं मला. आणि हे नॅचरल आहे, स्त्री प्रत्येक स्त्रीला ह्याच्यातून जावं लागतं आणि कोण असं ठरवत नाही की असं काही घडायला पाहिजे किंवा काय. आईंनासुद्धा खूप वाईट वाटत होतं मी निघत होते तर, कारण मला खूप ओढ आहे बाप्पा आणि गौरीची. मग पहिल्यापासून माझी इच्छा होती की मी जिथं लग्न करून जाईल तिथं गौरी बाप्पा दोन्ही असावेत आणि त्या दोघांची सेवा मला करता यावी, पण नाही शक्य झालं आज. पण मी नक्कीच गौर येईल चा गौर येईल ना तेव्हाचं व्लॉग मी पुढे कंटिन्यू करेन. विहानला सांगितलं थोडंसं शूट कर गौर येताना, किंवा मग हे वगैरे गौरीचा फोटो वगैरे सगळं शेअर करतील. पण हे दोन तीन दिवस माझ्यासाठी खूप जड जाणार आहेत, खूप. कारण अजून तीन दिवस बाप्पा आहेत, आज चौथा दिवस आहे बाप्पाचा आणि उद्या परवा विसर्जन आहे. ऑलरेडी मला विसर्जनाला जाता येणार नव्हतं यावर्षी आणि मी खूप एक्सायटेड असते प्रत्येक वेळेस सगळं करायला, पण डॉक्टरांनी सुद्धा सांगितलेलं की विसर्जनाला वगैरे जाऊ नका, तर ते सगळं चुकलेलंच ऑलरेडी. आणि आता गौरसुद्धा आणता नाही येणार आणि उद्या खूप पाहुणे येणार आहेत आमच्याकडे. नवीन आमची अंकिता आहे ना जाव माझी, तर ती पण उद्या तिचा पहिला वौसा आहे, पाच सुपं घेऊन येणार आहे, मामी येणार आहेत, आजूबाजूचे सगळे येतात. खूप आम्ही खूप मिस करेन मी उद्याचा दिवस. उद्याचा दिवस तर खूपच, म्हणजे आजपासूनच, कारण आज गौरी येईल पाच साडेपाचला, तर सगळं आता करिश्माला करावं लागेल, सगळ्या तयारी सकट. परत रात्री आम्ही ग उद्या उद्या रात्री आम्ही गौर जागवणार होतो, सगळं सगळं प्लॅनिंग केलेलं, सगळे थांबणार होते. नॅचरल आहे. आणि मला खूप वाईट वाटतं की शब्दात नाही सांगू शकत मी, फक्त जे मला चांगले ओळखतात ना त्यांनाच माहिती आहे की मला बाप्पाची किती ओढ आहे ती. आणि आता तुम्हाला सगळ्यांना सुद्धा समजलंच असेल की मी खूप कनेक्टेड आहे. आज मला गणपती बाप्पाच्या दर्शनाला पण जायचं होतं, बल्लाळेश्वर बाप्पाच्या, तर ते पण आता पॉसिबल नाही आहे. आले आता घरी नऊ वाजता सकाळी, आणि सकाळ सकाळ असं काही घडलं ना तर सगळा मूड निघून जातो, कारण आमची खूप तयारी वगैरे सगळं सुरू होतं. आणि मला हे असे व्लॉग काढायला नाही आवडत, पण काही गोष्टी नसतात हातात, तर चला ते सुद्धा आनंदाने ॲक्सेप्ट करायचं आपण आणि पुढे जायचं. नेक्स्ट इयर मे बी अजून खूप छान पद्धतीने आम्ही गणपती बाप्पा आणू, त्यांची सगळी मला सेवा करता येईल. मी एवढेच बाप्पाकडे मागते की एवढे वर्ष तू देत आलायस, बारा वर्ष कधी मला अशा पद्धतीने कधी यावं नाही लागलं, पण आज आले, त्याचं खूप वाईटही वाटतंय आणि जे आहे ते ॲक्सेप्ट केलं आहे मी, असं नाही आहे की तेच धरून बसेन, पण दोन दिवस खूप त्रास होईल मला, त्याच्यामुळे मला व्लॉग शूट करायची पण इच्छा नाही होणार. जसं शक्य होईल तसं तुमच्यापर्यंत थोडंफार शेअर करेन, जे विहान मला पाठवेल किंवा इतर सगळे पाठवतील. बस एवढंच म्हणायचं होतं. आणि आता ह्याच्या पुढे जेव्हा गौरी येईल तेव्हाचं थोडंसं मी सगळ्यांची मनं नाराज करून आले मी, कारण आईंना पण खूप वाईट वाटलं. आईंना माहिती आहे मला किती हौस आहे या गोष्टीची, त्याच्यामुळे त्या पण खूप नाराज होत्या. पण मला बोलल्या ठीक आहे, तुझ्याही हातात नव्हतं, कारण मला खूप स्ट्रॉंग गोळ्या चालू आहेत. इतकं पेन होत होतं ना मला की मला अजून दोन तीन सलाईन डॉक्टरांनी इंजेक्शन वगैरे सांगितले. त्याच्यामुळे त्यांनी मी त्यांना बोलली गणपती बाप्पा येणार आहेत, त्याच्यामुळे मला नाही जमणार थांबायला. मामीच्या इथं थांबायला सांगितलेलं त्यांनी, तीन तरी इंजेक्शन घेऊन जा असं सांगितलेलं, पण त्यांनी त्याच्या त्याचं ऑप्शन म्हणून त्यांनी मला गोळ्या दिल्या आणि त्या इतक्या स्ट्रॉंग होत्या, त्याच्यामुळेच कदाचित हे झालं असेल. ठीक आहे, चालायचंच. आणि मी आता पुढचं गौर वगैरे येईल ना तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. होप सो तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि मी सुद्धा ह्या व्लॉगमधनं गौर येताना बघेन, त्याचा आनंद घेईल, त्या कायमची आठवण माझ्याजवळ असेल ह्या वर्षीची. तर चला, असं सगळं आहे. थोड्या वेळाने तुम्हाला ते सगळं दाखवते. वीरा विहान तिकडेच आहेत, हे सुद्धा तिकडे येऊन जाऊन राहणार आहेत, म्हणजे जास्त तिथंच असणार आहेत जेवायला वगैरे ते. आणि मला बोलले की तुला पण थोडंफार काहीतरी आणेन तिथनं, पण मी म्हटलं नको, तुमची सगळी तयारी तिकडचं बघा, तो माझी जबाबदारी पण तुम्हीच पार पाडा, सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या, मुला मुलांकडे पण बघा. मी वीराला इथनं आवरून वगैरे पाठवत जाईन, पण मला शक्य नाही होणार, कारण कसं देवांचं आहे, आपण नाही जाऊ शकत असं काय असेल तर. आणि करिश्माला सांगितलं माझा ववसा आहे ना, म्हणजे सूप असतो ना तो ववसायचा असतो, त्याची पूजा वगैरे करायची असते, तर ते सगळं आईंना आणि करिश्माला सांगून आले मी की माझा ह्यावेळेसचा ववसा तुम्हीच हे करा, दाखवा गौरीला आणि सगळी तयारी करा, असं समजा मी आहे तुमच्यासोबत आणि तशीच सगळी तयारी करा. आणि त्यांचं मन एवढं तुटलं आहे ना की म्हणजे त्यांना खूप वाईट वाटलं, त्यांना असं वाटलंही नव्हतं की मी यावर्षी नसेल गौर आणताना. पण ठीक आहे, नाही जास्त या गोष्टीचा विचार करत मी आता, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असा विचार करून, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असा विचार करेन. आणि ह्या वर्षी गौरी मातेची अशी इच्छा असेल की मला बरं नाही आहे तर मी आराम करावा, ह्यातनं पण पॉझिटिव्ह वेने विचार करणार आहे मी. आणि ह्यातनं पण पॉझिटिव्ह वेने विचार करणार आहे मी. आणि जे होईल ते ॲक्सेप्ट आहे. सगळ्याला सगळ्याची तयारी असायला हवी माणसाची, कारण छोट्या छोट्या गोष्टी ह्या आयुष्यात घडत असतात आणि ते खूप नैसर्गिक आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. तर जस चला, जसं जमेल तसं थोडंफार तुमच्यापर्यंत गौरी मातेचं पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि सगळे येणार आहेत तर ते सगळे खूप एन्जॉय करतील. मी त्यांना आधीच सांगितलं की तुम्ही असं नका, नाराज नका होऊ, आपल्याकडे गौरी बाप्पा आहेत तर त्यांचा आनंदाने सगळं व्हायला पाहिजे.
आणि एवढाच हेतू आहे की ह्या ज्या गोष्टी घडतात ना त्याचा कुठलाही परिणाम आपल्या कुटुंबावर होता कामा नये. आणि त्यांनीसुद्धा जे आहे ते ॲक्सेप्ट करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर बाप्पाकडे एवढंच मागेन की यावर्षी झालं ते पुढच्या वर्षी कधीच करू नको. आम्हाला साथ दे, आम्हाला तुझी सेवा करता येऊ दे, तुझं सगळं आम माझ्याकडून तरी घडू दे, हीच मी प्रार्थना करते तुझ्याकडे. आणि थोडंफार पुढचं मी शेअर करते तुमच्यासोबत, जेवढं मला ते पाठवतील व्हिडिओमध्ये तेवढं नक्की शेअर करायचा प्रयत्न करेन. तर घरनं मला डब्बा आला आहे हे, आणि विरा वगैरे जेवून आले, आता झोपायला आलेत ना, तर येताना मला डब्बा घेऊन आलेत. आज नैवेद्यामध्ये बघा हे सगळं बनवलेलं, चपाती आहे, शिरा, वरण आणि काळ्या वाटाण्याची भाजी मला खूप आवडते, आणि भात. आणि करिश्माला माहिती होतं की मी खूप म्हणजे मलाच खूप स्ट्रेस आला असेल या गोष्टीचा, त्याच्यामुळे मी काही जास्त जेवण करणार नाही, तिला माहिती होतं. तर ती लगेच मला बोलली, बहिणी काही करू नका, आपल्या घरी आता आज पण जेवण होईल ना, तर मी तुम्हाला घरनं जेवण पाठवून देईन. खरंच तिच्या बाबतीत मी खूप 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 नशीबवान आहे की मला एवढी चांगली जाव भेटले. आणि तिला माहिती आहे मला पाच दिवस गणपतीत ना केळीच्या पानावरचंच जेवण लागतं, त्याच्यामुळे मग <laughs> तिने घरचं बनवलेलं जेवण, म्हणजे आता गणपतीत खूप आपण छान छान पदार्थ बनवत असतो, रोज गोड बनवत असतो, तर तसंच तिने मला सगळं सगळे पदार्थ पाठवले. फरक एवढाच आहे की केळीचं पान नाही आहे आज, नाही तर नेहमी नैवेद्याचं ताट माझ्यासाठी असतो, कोणच खात नाही, माझ्यासाठी केळीचं पान ते ठेवून देतात. पण ठीक आहे, आता दोन तीन दिवस करेन मी ह्या गोष्टी मिस, आणि तोपर्यंत बाप्पा पण जातील. पण ठीक आहे, बाप्पाचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस ती मला पाठवत राहील. आणि मी तिला सांगितलं की आजच्या दिवसच पाठव, उद्यापासून माझं मी बनवेन. तर बघू, <laughs> ती ऐकत नाही तशी पण. पण आता मी जेवून घेते आणि त्यानंतर ग गौरी वगैरे आल्यानंतरची व्हिडिओ ती पाठवणार आहे, तर ते पण शेअर करेन. चालले आता गौर आणायला, हो ना वीरा? वीराचं असं छान आवरलं आहे मी. मी नाही येणार बाळा, तू जाशील ना? हां, पप्पा आहेत तिथं, दादू आहे, आई बाबा सगळे आहेत. हां, काय बोलशी? गौरी माते की जय बोला. आत्ताच झोपेत ना उठले ना, तर लगेच मी तिचं आवरलं आणि आता तिला घरी पाठवून देते. आणि तिथं सगळे बघतील तिला ना. खाऊ वगैरे खाऊन येशील ना बाळा? जेवून येशील का? काय आलं वीरा? ए वीरा, हाय गाईज कर सगळ्यांना लवकर. तर वीराचं असं छान मी आवरलं आहे, बटरफ्लायचा ड्रेस घातला आहे तिने, क्रीम कलरचं आहे खालती आणि वरती मस्त असं रेड कलरचे फ्लावर्स आहेत. आणि वीरा आता चालले कुठे? वीरा कुठे चाललेस? शितूकडे ना? मग कोणत्या कलर आहे? Brown.
Brown.
Okay okay, red नाही आहे, ब्राऊन कलर आहे. ओके, व्हेरी गुड बच्चा. आणि
तो तर रेड
ओके ओके, ती पिशवीचा एक कलर सांगते, तो रेड कलर असतो, हा ब्राऊन कलर असतो. Okay, very good. Okay, आणि आता वीरा चालले कुठे? कुठे चालले? शीतूकडे ना? शीतू मामाकडे गेलाय ना वीरा?
आता येईल.
वीरा आता कुठे चालले? घरी. जोरात बोल ना, कुठे चाललेस? घरी. आणि काय आणायला चाललेस? माता आले, तिचे पप्पा आलेत घ्यायला.
चप्पल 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 घाल.
पप्पांची लाडोबा आहे बाबा, उचलून पाहिजे मला, उचलून मग मी जाणार.
हे घालतेस, हे घालतेस.
चिखल नको ना उडायला, स्कूलची घाला, तिच्याकडे सँडल नाहीये.
नवीन नाही ना.
वीरा तू गौरी मातेच्या हात जोडा.
ओके,
हा
काही पण थांबतो काढा व्हिडिओ, मी नाही थांबणार त्याला. धर धर धर.
वियान आहे ना तिथं व्हिडिओ काढायला. तुम्ही येताना काढली ना गौरीची, तो पुढची काढेल ना.
त्यांनीच काढली आता ना, आम्ही वर घेतलेली.
वियाननी काढली गे.
धर
Bye bye Veera, bye bye. Miss करणार मला काय ग? काहीच बोलत नाही आज, काय झालंय तुला?
चल.
बाय बच्चा.
जय देवी जय देवी जय आदिशक्ती जय आदिशक्ती. येता तुझ शरण होई भव भय हरण, बंधुनिया तव चरण वाहियले हे जनन मरण. जय आदिशक्ती जय जय आदिशक्ती जय जय आदिशक्ती जय जय आदिशक्ती जय आदिशक्ती जय जय आदिशक्ती जय जय आदिशक्ती जय जय आदिशक्ती.
हा अशी लागू दुसरं ते. ते चिकटपट्टीच काहीतरी पाहिजे होती, नाही तर काय काहीतरी पाहिजे तर ते राहिलं असतं. तिथं बसवलीस का मग हे कर, तिथं नंतर लाव. विरा झोपलीस जा. हो, खेळणी भेटली.
आणि इन्शुरन्स कुठून घ्यायचा?
ये इकडे इकडे इकडे.
सावकाश.
बस बस बस.